नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा अवकाली पन्नास क्विंटल किमान दर चार हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पंचवीस रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली दहा क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली दहा क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा आवकाली तीस क्विंटल किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली एकशे दहा क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे.